yawal शहरातील विस्तारित भागात मॉडर्न इंग्लिश स्कूलच्या वतीने पर्यावरण संरक्षण जनजागृतीकरिता वृक्षदिंडी काढण्यात आली होती. नागरिकांना वृक्षांचे महत्त्व पटवून देण्याच्या घोषणा विद्यार्थ्यांनी दिल्या. तसेच वृक्षारोपणपेक्षा वृक्ष संवर्धन महत्त्वाचे आहे असे आवाहन नागरिकांना करण्यात आले. ही वृक्षदिंडी दिनांक बारा जुलै शनिवार रोजी दुपारी दोन वाजता संपन्न झाली. yawal येथील faijpur रस्त्यावर विस्तारित भागात मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल आहे. या स्कूलच्या वतीने विद्यार्थ्यांच्या सहभागाने वृक्षदिंडी मोठ्या आनंदात काढण्यात आली. शाळेच्या संस्थेच्या अध्यक्ष नीताताई गजरे यांच्या हस्ते वृक्षपूजन करून कार्यक्रम सुरू करण्यात आला. या वृक्षदिंडीत विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येत सहभाग नोंदवून रॅलीची शोभा वाढवली. तसेच विद्यार्थ्यांनी झाडे लावा झाडे जगवा, एक मूल एक झाड, झाडे लावा जमीन वाचवा, कावळा करतो काव काव, माणसा माणसा एकतरी झाड लाव अशा घोषणा देऊन नागरिकांचे लक्ष वेधले. ही दिंडी मोठ्या उत्साहात काढण्यात आली. शिक्षिका मंगला पाटील यांनी झाडांचे महत्त्व विद्यार्थ्यांना देखील पटवून सांगितले. शाळेच्या संस्थाध्यक्ष नीताताई गजरे, मुख्याध्यापिका जयश्री चौधरी व शिक्षिका शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमाकरिता परिश्रम घेतले. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.